राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अक्षय शिंदे नावाचे जो नराधम आहे बदलापूर बदलापूरमधल्या दोन अत्यंत लहान असलेल्या मुलींसोबत ज्यांनी क्रूर असे म्हणजे एखादा राक्षस देखील अशा प्रकारचं कुठलं कृत्य करणार नाही अशा हा नराधमाने जे काही कांड केले, कृत्य केलंय, ह्याच्या घरावरती बदलापुरातील स्थानिक नागरिकांनी हल्ला केलेला आहे. आणि हल्ला केल्यानंतर ह्याच्या घरावरती काय काय सापडलेले आहेत तुम्हाला सांगतो. त्याच्या घरामध्ये लहान लहान मुलांची खेळणी सापडलेली आहेत आणि त्याच्या लग्नाबद्दल एवढा जबरदस्त आणि खतरनाक खुलासा झालेला आहे की ते ऐकून तुमचीसुद्धा बुद्धी चक्रावेल. त्याची तीन लग्न झाली होती आणि तिन्ही बायका त्याच्यासोबत नांदत नव्हत्या. त्याच्या त्याच्यापासून त्या तिन्ही बायका ह्या वेगवेगळ्या राहत होत्या. आणि जी लोकं कालपासून रट्टा मारून रट्टा मारून ही गोष्ट सांगायचा प्रयत्न करतायत की अक्षय शिंदे हा मनोरुग्ण आहे, अक्षय शिंदेच्या डोक्यावरती परिणाम झाला होता, मनोरुग्ण हा तीन तीन लग्न कसा काय करू शकतो? किती मूर्खात काढायचं किंवा किती वेड्यात काढायचं जनतेला, एक लिमिट असतं प्रत्येक गोष्टीचं. मनोरुग्ण आहे म्हणून तुम्ही त्याला सांगताय की तो शाळेमध्ये मनोरुग्ण म्हणून काम करत होता. मनोरुग्ण होता तर तो शाळेत काय करत होता? मनोरुग्ण होता तर त्याची तीन लग्न कशी काय झाली? आता तिथल्या स्थानिक लोकांनी त्याच्या घरावरती हल्ला केलेला आहे आणि हल्ला केल्यानंतर त्याच्या घरामध्ये ज्या काही वस्तू सापडल्यात त्या लहान लहान मुलांच्या खेळणी आहेत आणि अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्याच्यामध्ये अक्षय शिंदेनी स्वतः कबूल केलेलं आहे की त्याची तीन लग्न झालेले आहेत आणि पोलिसांनी हा व्हिडिओ म्हणून ॲज अ व्हिडिओ म्हणून पुरावा देखील जमा केला आहे किंवा सबमिट केलेला आहे, जेणेकरून एक स्ट्रॉंग पुरावा त्याच्या विरोधात भेटू शकतो. विचार करा, तिन्ही लग्न झालेत त्याची आणि तिन्ही बायका त्याच्यासोबत नव्हत्या. मग अशा परिस्थितीमध्ये ह्याच्या ह्याचा बॅकग्राऊंड जर अशा पद्धतीचा असता असेल तर शाळा प्रशासनाने त्याला कामावरती का ठेवला? ही आदर्श विद्या मंदिर हे बदलापूरमधलं जी शाळा आहे, ज्या शाळेमध्ये हा कांड घडलेला आहे, त्या शाळा प्रशासनाने याचं उत्तर द्यायला पाहिजे की जर तो मनोरुग्ण होता किंवा तो जर त्याच्या अशा पद्धतीची कुठलं त्याची पार्श्वभूमी होती तर त्याला अशा अशा व्यक्तीला तुम्ही शाळेमध्ये कामाला कसं ठेवलं? पहिली चुकी तुमची इथं होती की महिला असतील किंवा मुली असतील, मुलींच्या कामासाठी म्हणा किंवा त्यांना लहान बाळ असतील तर त्यांना शौचास घेऊन जाणं किंवा त्यांच्यासोबत त्यांची केअर करणं हे मावशीचं काम आहे किंवा एखाद्या लेडीज महिला तिथं काम करणाऱ्या पाहिजे होत्या. तिथं तुम्ही एका पुरुष व्यक्तीला कसं काय कामाला ठेवलं? प्रशासनाने आणि इतर लोकांनी देखील शाळा प्रशासनावरती हे प्रश्न विचारले पाहिजेत. परंतु तुम्हाला सांगतो मित्रांनो, काही दिवसापासून म्हणजे दोन तीन दिवसापासून शाळा प्रशासनाकडून बराचसा दबाव टाकला जात होता प्रति म्हणजे आपलं प्रसारमाध्यमांच्या जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यावरती.
अरे म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर ह्या अशा व्यक्ती जर अशा प्रकारचं बॅकग्राऊंड असेल तर तुम्ही अशा लोकांना कामाला का ठेवता? तुम्ही कामाला ठेवता साधा आता आता असं आहे की तुम्ही कुठेही कामाला गेला तर तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन फार इम्पॉर्टंट असतं. मग तुम्ही शाळेत सारख्या एखाद्या सेन्सिटिव्ह ठिकाणी अशा व्यक्तीला कामाला ठेवतं, त्यावेळेला त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन करणं, हा कुठून आला, ह्याच्या पाठीमागचं पार्श्वभूमी काय, थोडेफार तरी चौकशी कराल की नाही? कमेंट करून सांगा नक्की काय तुमचं मत आहे ते. जय शिवराय, जय मल्हार.